नमस्कार. वात्सल्य आश्रमामध्ये सायली आणि अर्जुनला खास करून आता मधुभाऊंनी बोलवलेलं असतं, त्यामुळे सायली आणि अर्जुन वात्सल्य आश्रमात जाण्यासाठी घरातून निघण्याची तयारी करत असतात. आता हे जेव्हा अश्विनला कळतं त्यावेळेला अश्विन स्वतःशी बोलत असतो, वाह बरं चाललंय यांचं, माझ्या बायकोला तुरुंगात पाठवून मस्त इकडे तिकडे फिरण्याचा प्लॅन करत आहेत. मला तर या अर्जुन आणि सायलीला कायमस्वरूपी वेगळं केलंच पाहिजे, मग यांना कळेल की एका कपलला वेगळं केल्यावर काय वाटतं ते. आणि अशातच आता थेट सायली आणि अर्जुन वात्सल्य आश्रमाकडे जाण्यासाठी गाडीत बसतात आणि तिथून निघतात. अश्विनने हे वरूनच सगळं पाहिलेलं असतं. तो लगेचच आता आपली गाडी काढतो आणि त्या दोघांच्या मागावर असतो. तो स्वतःशी बोलत असतो, उडवू का यांच्या गाडीला? पण लगेचच आता तो मनातला विचार बदलतो आणि थेट त्या दोघांच्या मागावरच असतो. इकडे सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर, आपण जे काही केलंय ते शंभर टक्के बरोबर केलंय असं म्हणता येणार नाही. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली असं का बोलताय तुम्ही, नेमकं तुम्हाला म्हणायचं तरी काय आहे? त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर तुम्ही विचार करत नाही का? अहो आपल्याच घरातील एक व्यक्ती तुरुंगात आहे, हे कोणाला पटेल तरी का? त्यावर मात्र अर्जुन म्हणत असतो, तिने चूक केली आहे आणि त्याच चुकीची शिक्षा भोगण्यासाठी ती तुरुंगात आहे. त्यावर सायली म्हणत असते, हो चुकतो तो माणूसच ना, मग आपल्याच माणसाला आपण किती शिक्षा द्यायची? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली असा जर विचार करत राहिलात ना तर त्या प्रियाला तिच्या चुकीची जाणीव राहणार नाही आणि मग ती पुन्हा नवीन चूक करण्यासाठी पुन्हा एकदा तत्परतेने तयार होईल. अशातच आता वात्सल्य आश्रम आलेलं असतं. ते दोघंही स्टाईलमध्ये उतरतात आणि आतमध्ये प्रवेश घेतात. पाठोपाठ आलेल्या अश्विनने हे सगळं पाहिलेलं असतं आणि अशातच आपण पाहतोय आता अश्विन देखील त्या वात्सल्य आश्रमामध्ये शिरतो आणि अशातच आता त्याने मागूनच आवाज दिलेला असतो, ए अर्जुन सुभेदार. त्यावर लगेचच आता अर्जुन ओळखीचा आवाज असल्यामुळे लगेचच वळतो आणि मागे असलेल्या अश्विनला पाहून म्हणत असतो, अश्विन तू? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, हो अर्जुन सुभेदार, स्वतःला काय समजतोस तू? स्वतःच्या बायकोबरोबर फिरण्यात मस्त मग्न आहेस तू, पण माझ्या बायकोला तुरुंगात टाकलंस तू. लक्षात ठेव, तुला सहसा मी चांगल्या प्रकारे जगू देणार नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी हा असा उच्चार करून तुम्ही काय सिद्ध करू इच्छिता? तुमच्याशी अशा प्रकारे बोललं तर कोणी चालेल का तुम्हाला? त्यावर सायलीला लगेचच आता अश्विन म्हणत असतो, तू तर काही मध्ये बोलूच नको, तूच आमच्या घरात आलीस आणि घराचे वासांना वाघ लावलीस. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्जुन म्हणत असतो, हे बघ अश्विन, जीभ सांभाळून बोल, नाहीतर खेचून बाहेर काढून टाकीन तिला. त्यावर अश्विन म्हणत असतो, हिंमत नाही तुझी माझ्या जिभेला हात लावायची, लक्षात ठेव. आणि अशातच आपण पाहतोय तिथे प्रतापराव देखील अचानकपणे आलेले असतात, कारण त्यांनाही मधुभाऊंनी खूप प्रेमाने बोलवलेलं असतं. प्रतापरावांनी अश्विन हा आता अर्जुनशी वाद घालतोय हे तिथे पाहिल्यावर लगेचच प्रतापराव म्हणत असतात, अश्विन थोबाड फोडून हातात देईन तुझं, यापुढे अश्विन जर अर्जुनशी असा वागलास तर. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, म्हणजे बाबा तुम्हाला म्हणायचे काय आहे, तुमचा देखील पाठिंबा आहे का या अर्जुन आणि सायलीला? त्यावर अश्विनला थेट आता प्रतापराव म्हणत असतात, पाठिंबा असं नाही, पण लक्षात ठेव, तुझं अशा पद्धतीने वागणं अजिबातच शोभा देत नाही. अर्जुनने जे काही केलं आहे ना तो त्याचा करिअरचा भाग आहे, तो एक वकील आहे, त्याच्या जागी दुसरा कोण वकील असताना तर हेच घडलं असतं. मग त्याने तुझ्या बायकोला तुरुंगात पाठवायचं नाही याचा अर्थ त्याने कायद्याशी बेईमानी करायची का? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, कसल्या कायद्याबद्दल बोलताय तुम्ही, मी कोणताच कायदा मानत नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता प्रतापराव म्हणत असतात, हो ना, कोणताच कायदा तू मानत नाही ना, मग थांब दाखवतो तुला. आणि लगेचच प्रतापरावने आता अश्विनचं थोबाड फोडायला सुरुवात केलेली असते. त्यावर अश्विन म्हणत असतो, बाबा असं जर पुन्हा हात उगारलात ना तर पोलिसात तक्रार करेन मी तुमच्या विरोधात. त्यावर आता थेट प्रतापराव म्हणत असतात, अच्छा म्हणजे पोलिसात तक्रार करणार तर तू, मग अटक करायला मला पोलीस येतील ना, म्हणजे सगळं कायद्याच्याच दृष्टीने तू करायला बघतोस ना, म्हणजे थोड्या वेळापूर्वी तू कायद्याला मानणार नाही असं म्हणणारा आता पोलिसांची मदत घ्यायला तयार झालास का? आता मात्र कायदा तुला योग्य वाटतो का? त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, बाबा माझं डोकं फिरवताय तुम्ही. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता इथून चालता हो, नाहीतर कुत्र्यासारखा तुडवून काढीन तुला, बघितलीस ना माझी ही बॉडी? त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, हो ना हो, जिममध्ये मी नाही गेलो, बनवली नाही मी बॉडी, म्हणून आता तुझ्या बॉडीला बघून मी घाबरायचं का? पण लक्षात ठेव, मला तुडवलंस ना तर मी देखील माझ्या मित्रांना आणून तुला तुडवीन. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, थांब दाखवतोस तुला. आणि लगेचच आता अर्जुनने थेट बाजूला ठेवलेला पाईप रॉड उचललेला असतो आणि तो आता अश्विनच्या पेकाट्यातच घालण्याचा प्रयत्न करणार. त्यावर लगेचच अश्विन तिथून पळ काढतो.
इकडे आपण पाहतोय आता नागराज हा स्वतःशी बोलत असतो, बाप रे बाप, या रविराजने जर माझं सत्य शोधून काढलं तर मला घराबाहेर राहावं लागेल आणि या वयामध्ये जर मी घराबाहेर राहिलो तर कोण कुत्रं देखील मला विचारणार नाही आणि मग उपाशी मरायची पाळी येईल माझ्यावर. काय करू मी? या रविराजला माझं सत्य कळालंच नाही पाहिजे. आणि लगेचच आपण पाहतोय आता हा जो नागराज असतो तो आता रविराजशी गोड गोड बोलायचा प्रयत्न करतो. रविराजला याची चाहूल लागते की नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि लगेचच आता रविराज म्हणत असतात, नागराज नक्की काय प्रकरण आहे? त्यावर लगेचच आता मागून सुमन पुढे येत म्हणत असते, भाऊजी मला तुम्हाला काही सांगायचं आहे. हा तुमचा भाऊ नागराज हा खरंच तुमच्या विरोधात आहे, कारण त्याने आतापर्यंत तुमच्या विरोधात खूप काही षडयंत्र रचले आहेत. मी तुम्हाला कधी सांगितलं नाही, पण आज हिंमत करून सांगते, कारण या माणसाने आज मात्र तुम्हाला संपवण्यासाठी काहीतरी प्लॅन रचलेला आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट नागराज म्हणत असतो, ए पागल औरत, क्या बोल रही है तू? अशाने माझा भाव माझा जीव घेईल ना. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, नागराज तुझ्यासारखा नालायक नाहीये मी. जर तू माझा जीव घेण्याचा प्रयत्न केलास ना तर त्या संदर्भात मी तुला मारणार नाही तर कायद्याने शिक्षा घडून आणेन. त्यावर लगेचच आपण पाहतोय नागराज म्हणत असतो, दादा असं काहीच नाहीये, या माझ्या बायकोला अजिबातच अक्कल नाहीये, डोक्यावर पडली ती, काही बोलते. एक काम कर दादा, हवं असेल तर तू पूर्ण चौकशी कर, मी अजूनही फक्त आणि फक्त तुझा लहान भाऊच आहे. मित्रांनो, इथे तर आता कन्फर्म आहे, नागराजलाही प्रचंड भीती वाटत आहे, कारण त्याला कळून चुकलं आहे की लवकरच आपलं सत्य जर बाहेर आलं तर रविराज दादा आपल्याला कुत्र्यागत तुडवून काढेल आणि मग आपल्याला रस्त्यावरचा एकही कुत्रा विचारणार नाही. त्यामुळे नागराजची पूर्णपणे घाबरगुंडी उडालेली आहे. मित्रांनो, या भागाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.